नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सहाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. अठ्ठावीस. माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा हो, पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस, असं परमेश्वराला अनन्यतेनं म्हणावं. श्री महाराज सांगतात, आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढतं. आत्मिक बळ वाढणं म्हणजेच देहबुद्धी कमी होणं आणि ते करण्याकरता परमेश्वर संकट धाडतो. संकट परत करणं म्हणजे तुमचं अहित करणं होय. त्याला तुमचं हित कशात आहे हे उत्तम कळतं. ज्याचं ज्यात हित होणं असेल तसं तो परमात्मा करतो हे लक्षात ठेवावं. तुम्ही एकच करावं, परमात्म्याला शरण जाऊन हा भोग भोगण्याची ताकद मला दे, समाधान भंगू देऊ नकोस, तुझं सतत स्मरण व्हावं असं मागावं. प्रारब्धाचं तुमच्या डोक्यावरचं ओझं तेवढ्या प्रमाणात कमी नाही का होणार? एकोणतीस. चुकूनसुद्धा कोणाचं मन दुखवू नये. अंतःकरण न दुखवता बोलणं हे वाचेचं तप आहे. श्री महाराज म्हणतात, चुकूनसुद्धा कोणाचं मन दुखवलं जाणार नाही अशी दक्षता घेणं जरूर आहे. मन दुखवण्या इतकी वाईट गोष्ट दुसरी नाही. मन दुखवणं म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला दुखवण्यासारखं आहे. कारण भगवंतांनी ज्या आपल्या विभूती सांगितल्या आहेत त्यात मी मन आहे असं सांगितलं आहे. कशाही परिस्थितीत एकमेकांशी सलोख्याने आणि प्रेमाने राहणं या सारासार विचाराचं पालन प्रत्येकाने केलं तर कोणाचंही मन न दुखवता कुटुंबात समाधानाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. आपल्या स्वार्थाकरता आणि बडेजावाकरता लोकांचं मन दुखवणं ही हिंसाच समजावी. दुसऱ्याचं मन दुखवणं म्हणजे भगवंताचं मन दुखवणं होय. मी कोणाचं अंतःकरण दुखवणार नाही असा नियम करावा. आपण कोणाचं अंतःकरण न दुखवण्याचा नियम केला की आपण किती बेताने बोलू आणि कोणी आलं तर आपण किती काळजीपूर्वक वागू. आपल्या मनात आलेली गोष्ट आपल्या हातूनसुद्धा होत नाही तर मग इतरांनी आपल्या मनासारखं वागावं असं म्हणणं हे काही बरोबर नाही. तीस. जिथे मान मिळण्याचा संभव आहे तिथे जायचं टाळावं. श्री महाराज सांगतात, जगाच्या मान अपमानाला कधी बोलू नये. पैसा, कामवासना यांच्यापेक्षाही मान हा देहबुद्धीला जास्त चिकटून आहे. तिथे अगदी सावध असावं. जिथे मान मिळण्याचा संभव आहे तिथे जायचं टाळावं. टाळणं शक्य नसेल तर हे भगवंताचं देणं आहे असं मनापासून समजावं. आपल्याला कोणी चांगलं म्हटलं तर जीवाला धक्का बसून लगेच नामाची आठवण व्हावी. प्रापंचिक माणसाने आत्मस्तुती टाळावी.
एकतीस. प्रापंचिक माणसाने देह प्रारब्धावर टाकावा आणि अखंड भगवंत स्मरणात राहावं. भगवंताच्या स्मरणात देहबुद्धीचं मरण आहे. श्री महाराज सांगतात, देहाचे दुःख अत्यंत भारी, रामकृपेने त्याची जाणीव दूर करी. मनावर कशाचाही न होऊ द्यावा परिणाम, हे पूर्ण जाणून की माझा त्राता राम. देह टाकावा प्रारब्धावर, आपण मात्र साधनातून नाही होऊ दूर. सतत विवेक अखंड चित्ती, रामनामी मनोवृत्ती. हेची तुम्हा परमप्राप्ती, प्रारब्धाने देहाची स्थिती, आपण न पालटू द्यावी वृत्ती. पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले. सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यातच राहिला. म्हणून देह प्रारब्धावर टाकावा, जे होईल तो आनंद मानावा. चित्त ठेवावे भगवंतापाशी, प्रारब्ध त्याच्या आड येऊ शकत नाही. देहाचे भोग देहाचे माथा, कष्ट न होती रघुनाथ स्मरता. प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे, त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे. साधू संत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले देख. जीवनातील आघात प्रारब्धाचे अधीन, समाधान नसावे त्याचे वर अवलंबून. त्यात रामाचे स्मरण देईल समाधान. देह सोपवावा प्रारब्धावर, मन गुंतवावे रामावर. जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते हे आपण ओळखावं. भगवंताच्या अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न करावा. हे अनुसंधान भगवंताच्या नामाने साधतं. आपलं चित्त नामामध्ये गुंतलं की देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येतं. संतांना देखील त्यांचं प्रारब्ध भोगावं लागतं, पण त्यांना देहबुद्धी नसल्याकारणाने भोगाचं सुख दुःख नाही. दुःख ही परमात्म्याची इच्छा जाणून जो भगवंताचा झाला त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. आपण आपलं मन भगवंताच्या चरणावर चिकटवून ठेवावं. देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील, कधी तो दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेतात येईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायम टिकेल यात शंका नाही. आपल्या देहाकडे वेगळेपणाने पाहायला शिकलं पाहिजे. मन द्यावं भगवंताला आणि देह द्यावा प्रारब्धाला, म्हणजे हे साधेल. भगवंताच्या नामाने हे हमखास साधतं. घरामध्ये अमुक एक गोष्ट कराच किंवा नकाच करू असं हट्टाने न म्हणता आपण राहावं. जसं घडेल तसं घडू द्यावं. देह असा प्रारब्धावर टाकणं मला फार आवडतं.
नामाने भगवंताचं स्मरण होतं. स्मरण हे निर्गुण आणि सूक्ष्म पातळीवर असतं. त्यामुळे भगवंताच्या निर्गुणत्वाचे अनुसंधान त्या योगे टिकून राहतं. ते आतल्या आत आनंद देत राहतं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे देह प्रारब्धाच्या म्हणजेच भगवंताच्या इच्छेवर सोडून द्यावा. आतून अनुसंधान ठेवावं आणि बाहेरून देहामार्फत प्रपंचाची कर्तव्य करावीत. बत्तीस. जो शहाणा असेल त्यांनी समजून आणि जो अडाणी असेल त्यांनी श्रद्धेने बंधने पाळावीत. श्री महाराज म्हणतात, आपण स्वतःशी चोवीस तास उघडा व्यवहार करावा. भगवंतांनी आपल्याला केव्हाही जरी पाहिलं तरी आपण करत असलेल्या कृत्याची आपल्याला लाज वाटता कामा नये. धार्मिक संस्कार फार चांगले असतात, कारण त्यांनी आपल्या मनाला वळण लागतं. खरं म्हणजे कोणतंच कर्म यथास्थान घडत नसतं, पण त्यातल्या त्यात संस्कार कर्म मनुष्याने शास्त्राप्रमाणे करावं. त्यामध्ये जिथे कमी पडेल तिथे भगवंताचं स्मरण करावं, कारण भगवंताची श्रद्धा वाढावी हाच संस्कारांचा मूळ हेतू आहे. संस्कार करीत असताना जरूर असलेला धार्मिक विधी तर करावाच, पण ज्यांना आपल्याविषयी प्रेम आहे आणि आपल्याला ज्यांच्याविषयी प्रेम आहे असे जे लोक आहेत त्यांना जेवायला बोलवावं. लौकिक मात्र वाढवू नये. वाईट ते सोडणं आणि चांगलं ते धरणं हा संस्काराचा मुख्य हेतू. संस्कार हे भगवंताचं स्मरण करून देतात. समाज हा बंधनाशिवाय राहूच शकत नाही. बंधनामुळेच आपल्या धर्माला सनातनत्व आलं आहे, म्हणून बंधनांना अतिशय महत्त्व आहे. धर्म हा कधीच बुडत नसून बंधनं बुडत जातात. सध्या बंधनं बुडत चालली आहेत. पूर्वी धर्मावर श्रद्धा होती म्हणून इतक्या सुधारणा नसूनसुद्धा स्वास्थ्य होतं, पण आज बाहेरच्या जगात पुष्कळ सुधारणा झाल्या तरी त्या सुधारणांना नीतिधर्माचा पाया नसल्यामुळे मानवाला स्वास्थ्य नाही. ज्या समाजाचा पाया धर्म आहे त्या समाजालाच खरं समाधान लाभेल. धर्म म्हणजे एका अर्थाने व्यवस्थितपणाच होय. तेहतीस. प्रपंचातली सुखदुःख हसत खेळत झेलावीत. श्री महाराज सांगतात, अहमपणा आणि देहाभिमान टाकला तर प्रपंचातला लाभ हानी हसत खेळत झेलता येईल. लहान मुलं पावसाळ्यात कागदाच्या लहान लहान होड्या करून पाण्यात सोडतात. त्यातली होडी तरली तरी हसतात, बुडली तरी हसतात. त्याप्रमाणे प्रपंचातली सुखदुःख हसत खेळत झेलावीत. ते एका नामानेच साधतं. चौतीस. प्रपंचात आसक्ती सोडून राहावं. श्री महाराज सांगतात, देवाला पैसा देण्याचा हेतू हाच की माझा लोभ कमी व्हावा. पैसा असेल तर दैन्यवाणं राहू नये, पण त्यामध्ये आसक्ती असू नये. आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावं. जो कशावरही अवलंबून नाही, ज्याच्या आड काही येत नाही, तो मुक्त समजावा. सर्व काही रामाचं आहे असं समजणं म्हणजे सर्वस्व रामाला अर्पण करणं होय.
वस्तूवर आसक्ती न ठेवणं हे वैराग्य आहे. ती वस्तूच नसणं हे वैराग्य नव्हे. आहे ते परमात्म्याने दिलं आहे आणि ते त्याचं आहे असं मानून आनंदाने राहणं हे वैराग्य होय. या भावनेत राहून जो इंद्रियांच्या नादी लागत नाही तो वैरागी. संसार हा नश्वर आहे हे ओळखून वागायचं आहे. तो टाकता येत नाही, त्यात राहून आसक्ती न ठेवली की तो टाकल्यासारखाच नाही का? फळाची आशा न करता सत्कार्य करणं हे भक्तीचं लक्षण आहे आणि कर्तव्याच्या आड येणारी प्रत्येक गोष्ट बाजूला सारणं हे वैराग्याचं लक्षण आहे. आसक्ती न ठेवता कर्तव्याच्या गोष्टी करणं ही तपश्चर्या होय. देहसुखाची अनासक्ती किंवा हवं नको पण टाकणं म्हणजेच वैराग्य. खरोखरच विचार करा, प्रपंचात मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात? त्या मिळणं न मिळणं आपल्या हातात नसतंच. अमुक हवं अथवा नको असं कशाला म्हणावं? असं न म्हणता रामाचंच होऊन राहावं म्हणजे झालं. विषय बाधक नाही, पण विषयासक्ती बाधक आहे. भगवंताला प्रसन्न करून घेऊन नाशिवंत वस्तू मागितली तर काय उपयोग? जो रामाजवळ विषय मागतो त्याला रामापेक्षा त्या विषयाचंच प्रेम जास्त आहे असं सिद्ध होतं. पस्तीस. आपलं खरं समाधान भगवंताजवळ आहे ही खूणगाठ पक्की बांधून प्रपंचात वागा. श्री महाराज सांगतात, खरोखर प्रपंचात समाधान आनंद मिळत नाही हे अगदी सर्वांना कळतं. पण शहरातले लोक अभिमानामुळे आणि खेड्यातले लोक अज्ञानामुळे जसं वागायला पाहिजे तसं वागत नाहीत. नामाच्या सहवासात राहिल्यामुळे प्रपंचात राहूनसुद्धा भगवंताचं प्रेम आणि समाधान आपल्याला मिळवता येईल. लहानांपासून मोठ्यापर्यंत, रावापासून रंकापर्यंत मनुष्याची सारखी धडपड चालू असते, ती म्हणजे समाधानासाठी. लहानाचे मोठे झालो, विद्या झाली, नोकरी मिळाली, पैसा अफाट मिळतो आहे, बायको केली, मुले बाळे झाली, ज्या ज्या गोष्टीत समाधान मिळेल असं वाटलं त्याकरता प्रयत्न केला, तरी पण समाधानाचा लाभ झाला का? देह गेला की सगळं गेलं. कचेरीत जाणाऱ्याने आपलं कर्तव्य नीट बजावावं, घरातल्या मंडळींनी आपलं काम मन लावून करावं, सर्व करून राहिलेला वेळ भगवंताच्या नामात घालवावा. जिथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे इथे समाधानाची प्राप्ती होते. ज्याप्रमाणे व्यापारात निव्वळ उत्पन्न हाच खरा नफा असतो, तसं भगवंताकडे आपलं लक्ष किती लागलं हा प्रपंचातला नफा होय. संकटामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते.
ज्यांना सर्व काही अनुकूल आहे त्यांना देखील समाधान हे नसतंच. म्हणून ज्यांना तितकी अनुकूलता नाही त्यांनी त्याबद्दल असमाधान ठेवण्याचं कारण नाही, कारण समाधान हे त्यामध्ये नाहीच नाही. असमाधान हा रोग सर्वांना एकच आहे आणि भगवंताचं स्मरण हे औषधही सर्वांना एकच आहे. माणसाला देहरक्षणापुरतं अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही. जिथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तिथेच समाधानाची प्राप्ती होते, असं श्री महाराजांचं सांगणं आहे. समाधानाची प्राप्ती होण्यासाठी श्री महाराज सर्वप्रथम कर्तव्याची जागृती राखायला सांगतात. कर्तव्याला चुकू नये आणि ही सर्व कर्तव्य अथवा कर्म भगवंताच्या स्मृतीत करणं म्हणजे भगवंताची आठवण किंवा अनुसंधान ठेवून केल्यास अंतर्गत पातळीवरील समाधानाची प्राप्ती होईल, असं श्री महाराज सांगतात. श्री महाराजांनी उपदेश केल्याप्रमाणे सर्वप्रथम आपलं ज्या ज्या व्यक्तींविषयी जे काही कर्तव्य आहे ते उत्तम रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करावा. त्याची सुरुवात कुटुंबापासून करावी. कुटुंबातल्या सर्व व्यक्ती एका विशिष्ट नातेसंबंधांनी एकमेकांशी जोडल्या गेलेल्या असतात. आपण या प्रत्येक नात्याच्या अनुषंगाने आपलं जे काही कर्तव्य आहे ते न चुकता पार पाडण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याचदा आपल्याला असं अनुभवायला येतं की काही वेळेला घरातील व्यक्तींचे स्वभाव गुणधर्मानुसार एकमेकांशी पटत नाही आणि पुढे त्याचं पर्यवसान वादविवादात होतं. एकमेकांविषयी द्वेषाची आणि तिरस्काराची भावना मनात निर्माण होते. अशा वेळी बऱ्याचदा ज्या व्यक्तीबरोबर आपल्या नातेसंबंधात बिघाड झाला आहे त्या व्यक्तीविषयी आपलं जे काही कर्तव्य आहे ते पार पाडताना एकतर ते अत्यंत मनाविरुद्ध पार पाडलं जातं किंवा काही समर्थन देऊन ते टाळण्याकडे मनाचा कल निर्माण होतो. अशा वेळी कर्तव्य पार पाडलं न जाण्याचा संभव असतो. अशा वेळी श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कर्तव्याची जागृती ठेवावी. काहीही झालं, कितीही नातेसंबंधात बिघाड निर्माण झाला तरी कोणतीही आसक्ती न ठेवता आणि समोरच्या व्यक्तीकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता आपलं कर्तव्य पार पाडण्याचा प्रयत्न करावा आणि मोकळं व्हावं. आपण कर्तव्याला चुकू नये, नाहीतर ती कर्तव्य पूर्ण न केल्याचं ओझं निर्माण होतं आणि आपण कर्तव्याला चुकल्याने आपल्याविषयी समोरच्या व्यक्तीच्या मनात द्वेषयुक्त भावना उत्पन्न होते. कुटुंबातल्या व्यक्तीविषयीची कर्तव्य पार पाडताना असलेली भावना पुढे नातेवाईक, कचेरीतील सहकारी, मित्रमंडळी आणि इतर व्यक्तींच्या बाबतीत ठेवावी. या सर्वांप्रती आपली जी काही कर्तव्य आहेत ती उत्तम पार पाडण्याचा प्रयत्न करावा.
पुढे श्री महाराज सांगतात की ही सर्व कर्तव्य पार पाडत असताना भगवंताची स्मृती ठेवावी. भगवंताच्या अनुसंधानात कर्तव्य पार पाडताना ती सर्व कर्म आपल्यामध्ये वास करत असलेल्या परमेश्वरीय चैतन्य शक्तीच्या जोरावर आणि परमेश्वरीय शक्तीच्या इच्छेने पार पाडली जात आहेत अशी भावना ठेवावी, म्हणजे कर्माचा अभिमान निर्माण होत नाही. भगवंताची स्मृती ठेवली म्हणजे कर्तव्य पार पाडताना निर्माण होणाऱ्या कर्तेपणाची बाधा आपल्याला होत नाही. बऱ्याचदा आपल्याला असं आढळून येतं की आपण प्रपंचातली सर्व कर्म अगदी जीव तोडून करतो. प्रपंचात हव्या असलेल्या गोष्टी कष्टपूर्वक प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. ज्या ज्या व्यक्तींविषयी आपलं जे काही कर्तव्य आहे, मग त्या व्यक्ती कुटुंबातल्या असोत, नातेवाईक असोत, मित्रपरिवारातील असोत किंवा इतर कोणत्याही व्यक्ती असोत, आपण ते कर्तव्य उत्तम पार पाडण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे सर्व करत असताना कुठेतरी आपल्यामधला मी शिल्लक राहिल्याचं आढळतं. मीपणाचं प्राबल्य शिल्लक उरतं. उदाहरणार्थ, मी उत्तम प्रपंच करीत आहे, मीच घरात सगळ्यांचं बघतो, घरातले सर्व निर्णय माझ्याच सल्ल्याने घेतले जातात, प्रपंचातलं हे सर्व वैभव मीच माझ्या कष्टाने उभं केलेलं आहे, मीच कचेरीत सगळ्यांपेक्षा अधिक चांगलं काम करतो, नातेवाईकांच्या अडीअडचणीला मीच धावून जातो, सगळ्या मित्रमंडळींना मी अगदी हवा हवासा वाटतो, मी प्रपंचासाठी कष्ट उपसले म्हणून प्रपंच चांगल्या पद्धतीने पार पडला आणि आता मुलांच्या प्रपंचात सुद्धा मी त्यांना माझ्या परीने मदत करतो. अशा पद्धतीने सगळं पार पाडून देखील तो मी शिल्लक उरलेला आढळतो. मी शिल्लक राहिल्याचं जेव्हा आढळतं तेव्हा आपण वरील सर्व गोष्टींचं कर्तेपण हे आपल्या स्वतःकडे घेतलेलं असतं. म्हणजेच खरा कर्ता जो की परमेश्वर, त्याची आपल्याला विस्मृती झालेली असते. त्यामुळे कर्तव्य जरी पार पाडण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्नपूर्वक ती उत्तम पार पाडली तरी त्यातलं कर्तेपण स्वतःकडे घेतल्यामुळे त्यातून अहंभाव उत्पन्न होण्याचा संभव असतो. आणि दुसरं म्हणजे आपण प्रपंचासाठी केलेल्या एखाद्या गोष्टीची समोरच्याने जाणीव ठेवली नाही की आपला अहंभाव लगेच डोकं वर काढतो. त्याचं पर्यवसान द्वेषयुक्त भावनेत आणि असमाधानात होतं. म्हणून श्री महाराज सांगतात की जिथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तिथेच समाधानाची प्राप्ती होते. म्हणून श्री महाराज म्हणतात की आपली सर्व कर्म हरिनामाच्या प्रेमाच्या धाग्यात जोडून करावीत. खरं कर्तेपण भगवंताचं आहे हे ओळखून कर्तव्य पार पाडली तर त्याचा वेगळाच आनंद मिळतो, कारण त्यात अहंभाव उत्पन्न होत नाही. परमेश्वरीय शक्ती माझ्याकडून हे कर्म करून घेत आहेत अशी भावना निर्माण होते. त्यामुळे त्यातलं कर्तेपण स्वतःकडे घेतलं जात नाही. प्रपंचातली कर्तव्य परमेश्वरीय शक्तीच्या कृपेने उत्तम पार पाडली जात आहेत आपण निमित्त मात्र आहोत किंवा आपल्याकडून एखादं कर्म होत असताना ती परमेश्वराचीच योजना आहे आणि भगवंत माझ्याकडून ते कर्म करून घेत आहे असं मनापासून समजून घेतल्यामुळे एखादं कर्म उत्तम पार पडल्यानंतर त्यातून निर्माण होणारा अहंभाव किंवा कर्तेपणाची भावना शिल्लक राहत नाही. त्यामुळे जीव शांत आणि समाधानी राहतो. ते समाधान वेगळंच असतं. ही समाधानी वृत्ती आपल्या वागण्या बोलण्यातून आणि देहबोलीतून परावर्तित होते. त्यामुळे आयुष्यात उत्तम कर्म कर्तव्य पार पाडली जाऊन सुद्धा अशा व्यक्तीच्या मनात कोणताही अहंभाव उत्पन्न होत नाही आणि त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला कमी लेखलं जात नाही. काही वेळेला आपल्याला असं आढळून येतं की एखाद्या व्यक्तीचा परमेश्वरीय शक्तीवर विश्वास नसतो. अशी व्यक्ती कर्तव्याला चुकेल असं नाही, परंतु ती व्यक्ती करत असलेल्या कर्माला भगवंताचं अधिष्ठान नसल्याकारणाने आणि त्याचं कर्तेपण पूर्णपणे स्वतःकडे घेतल्यामुळे त्या कर्मातून अहंभाव उत्पन्न होण्याचा संभव असतो. अशा ठिकाणी भगवंताची विस्मृती झालेली असल्याकारणाने आपल्याकडून पार पाडलं जात असलेलं कर्तव्य किंवा कर्म ही भगवंताची सेवा आहे अशी भावना निर्माण होत नाही. आपण माणसात देव पाहावा असं म्हणतो, पण त्या माणसाविषयी आपलं एखादं कर्तव्य पूर्ण करीत असू तर ती त्या माणसाची पर्यायाने भगवंताची सेवा आहे असं वाटायला आपल्यातील अहंभावामुळे मर्यादा निर्माण होतात, कारण भगवंताच्या विस्मृतीत कर्तेपण स्वतःकडे घेतलेलं असतं. भगवंताचं अधिष्ठान न ठेवता पार पाडलेल्या कर्तव्यातून अंतर्गत समाधानाची उत्पत्ती होत नाही. अंतरंगात तो शांत समाधानाचा भाव निर्माण होत नाही. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. भगवंताचं अधिष्ठान जर कर्तव्याला नसेल तर त्यातून खऱ्या समाधानाची निर्मिती होत नाही. परमेश्वरीय शक्तीवर विश्वास नसलेली एखादी व्यक्ती सगळी कर्तव्य पार पाडून स्वतःला समाधानात असल्याचं जरी अनुभवत असली तरी ती समाधानाची जाणीव भासमय असते. कौटुंबिक परिस्थितीत काही कारणाने बिघाड झाला की समाधान भंग पावतं, परंतु भगवंताच्या स्मृतीत पार पाडलेल्या कर्तव्यातून निर्माण होणारं समाधान अखंड टिकतं. पुढे परिस्थितीत कितीही बदल झाला तरी कर्तव्यपूर्ततेतून निर्माण झालेल्या समाधानाची जाणीव भंग पावत नाही. म्हणून जिथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तिथेच समाधानाची प्राप्ती होते असं श्री महाराज म्हणतात. छत्तीस. परोपकाराच्या बाबतीत अत्यंत सावधान राहावं. श्री महाराज सांगतात, भगवंताची सेवा या भावनेने दुसऱ्याकरता केलेली मेहनत म्हणजे परोपकार.
परंतु हे वाटतं तितकं सोपं नाही, कारण मनुष्याची सहज प्रवृत्ती अशी की थोडंसं काही आपल्या हातून झालं की ते मी केलं, मी असा चांगला आहे अशा तऱ्हेचा विचार येऊन तो अभिमानाला बळी पडतो. सबब ज्या ज्यावेळी दुसऱ्याकरता काही करण्याची संधी मिळेल त्यावेळी मनाला अशी शिकवण द्यावी की देवा, तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास, ही माझ्यावर कृपा झाली, अशीच कृपा ठेवून आणखी सेवा करून घे. परोपकार याचा सरळ अर्थ परउपकार म्हणजे दुसऱ्यावर केलेले उपकार. जर आपल्या हातून कधीकाळी दुसऱ्याचं काम होण्याचा योग आला तर मी दुसऱ्याचं काम केलं ही जाणीव होऊन अहंकार झपाट्याने वाढू लागतो. म्हणून परोपकाराच्या बाबतीत अत्यंत सावधान राहण्याची सूचना सर्व संतांनी दिली आहे. नामात राहिलं म्हणजे अहंकार नाहीसा होऊन सावधानता येते आणि चित्त शांत होतं. हल्ली लोकांचं हित करण्यासाठी जो तो झटत असतो, पण आपलं स्वतःचं हित साधल्याशिवाय दुसऱ्याचं हित आपण काय साधणार? ज्याला स्वतःला सुधारता येत नाही तो दुसऱ्याला काय सुधारणार? त्याला सुद्धा अभिमानच आड येतो, कारण त्याला वाटतं आपण दुसऱ्याचं हित करून देऊ. या अभिमानाने तो फुगलेला असतो. अहंकार जाण्यासाठी साधन करावं लागतं आणि ते साधन गुरु सांगत असतात, म्हणून त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागलं की आपलं हित होतं. सध्या जगाला सुधारण्याचा आणि जगावर उपकार करण्याचा काळ राहिलेला नाही. प्रत्येकाने आपल्याला तेवढं सांभाळावं. यासाठी भगवंताचं अनुसंधान चुकू देऊ नये, मग धोका नाही. सदोतीस. प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा. श्री महाराज सांगतात, विषयात गुंग झालो, भगवंताचा विसर पडू लागला, ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचं स्मरण ठेवावं. आपण विषयाला जसे शरण गेलो तसेच भगवंताला शरण जावं. चित्त शुद्ध करून विचार करावा. नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठाला शरण जात? मग जे पोटाकरता ते भगवंताकरता का नाही करत? अडतीस. भगवंताच्या स्मरणात सत्कर्म करावं आणि त्यात देवाचं प्रेम असावं. श्री महाराज सांगतात, स्वतःच्या मताबद्दल आपल्याला पूर्ण खात्री असावी, त्यात घोटाळा असू नये. मनाने आपण खंबीर झालं पाहिजे. ज्याप्रमाणे पांढरं कापड मळण्याचा जास्त संभव असतो त्याप्रमाणे सत्कर्माला विघ्न फार येतात, त्यांना न जुमानता आपण सत्कर्म करावं. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केलं की जीवनात आनंद उत्पन्न होतो. जन्माला येऊन जर काही करणं असेल तर भगवंताला न विसरता कर्म करावे, म्हणजे झालं. नामात जो प्रपंच करील त्याचाच प्रपंच पूर्णत्वाला जातो. परमात्मा आपल्या हृदयात आहे. त्याच्या मधली पायरी म्हणजे परमात्म्याच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्म करत आहोत अशी जाणीव असणं आवश्यक आहे. त्यामुळे अभिमान सर्वस्वी जरी न गळला तरी आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायची नाहीत.
एकोणचाळीस. प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्या वाचून कधी राहू नये, पण प्रयत्न केल्यावर मात्र त्याचं फळ भगवंतावर सोपवावं आणि जे काही घडेल त्यामध्ये समाधान मानावं. श्री महाराज सांगतात, प्रयत्न करावा कर्तव्य जाणून, यश देणं न देणं भगवंताचे अधीन. व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचं नाम कधी विसरू नये. आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यात समाधान मानावं. आपण प्रपंची लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्या वाचून कधी राहू नये, परंतु प्रपंच हेच आपलं सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये. आपण प्रयत्न करत असताना भगवंत माझ्या पाठीशी आहे ही भावनाच आपल्याला उद्धरून नेईल याची खात्री बाळगा आणि भगवंताच्या नामात आनंदाने कालक्रमण करा. आपण आपल्या मर्यादा ओळखून वागावं. अमुक एक गोष्ट अमक्या तऱ्हेने घडावी असं जोपर्यंत आपल्याला वाटतं आहे तोपर्यंत व्यवहाराच्या मार्गाने जो योग्य प्रयत्न आहे तो आपण केला पाहिजे. मनुष्याची एक स्थिती कधीच कायम राहत नाही. आजची वाईट स्थिती जाऊन चांगली स्थिती उद्या ना परवा येणारच असते, पण आपला प्रयत्न आपण सोडू नये. व्यवहारात नेहमी प्रयत्न आणि परमेश्वर यांची सांगड घालावी. कित्येक वेळा अपयश हेच यश बनतं, म्हणून अपयश आलं तरी ते भगवंताच्या इच्छेने आलं असं समजून शांत राहावं. आपल्या प्रयत्नांनी जेवढ्या गोष्टी करता येतील तेवढा करा, त्या होतच असतात. प्रयत्नांनी फक्त आपला हात लागतो. रामाच्या इच्छेने सर्व चाललं आहे, राम करता आहे ही भावना ठेवून आपण प्रपंच करावा. प्रयत्न आटोकाट करावा, पण फळ देणारा भगवंत आहे ही भावना ठेवून समाधान टिकवावं. प्रयत्न केला असता तर बरं झालं असतं असं जोपर्यंत वाटतं तोपर्यंत प्रयत्न हा अवश्य करावा, परंतु सर्व कर्तृत्व परमात्म्याकडेच द्यावं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.